नमस्कार, आपण पाहतात चांगभलं न्यूज. बातमी आहे शिवकालीन ऐतिहासिक परंपरा असलेल्या माणदेशातील शिखर शिंगणापूरच्या अष्टलिंगापैकी एक असलेल्या बेलदेव महादेवाच्या महाभंडाऱ्याची. भगवान शंकर म्हणजे देवांचा देव महादेव. महादेवाची अनेक गावामध्ये अतिप्राचीन मंदिरे आहेत. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूरचे महादेव मंदिर हे असेच अतिप्राचीन मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित असलेल्या या मंदिराच्या अष्टलिंगापैकी एक असलेले मंदिर म्हणजे मोही येथील बेलदेव महादेव मंदिर. या मंदिराला सातशे वर्षापासून श्रावण महिन्यात महाभंडारा घालण्याची प्रथा आहे, ती यंदाही जपली गेली आहे. ही प्रथा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून आजवर कधीही खंड पडू न देता जपली गेली आहे. परंपरेनुसार या बा महाभंडाऱ्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा पंचवीस क्विंटलचा पुरणपोळीचा प्रसाद केला जातो. त्यासाठी एक हजार चुलीवर सुमारे दोन हजार महिला हा स्वयंपाक करतात. त्यामध्ये आमटी, गुळवणी, कुरवड्या, भाजी अशा पदार्थांची लज्जत असते. बेलदेव मंदिर परिसरात महाभंडाऱ्यानिमित्त यात्रा भरते. ढोल, नगारे, सनई, ताशे आस याचा गजर होतो. पारंपरिक गाणी, नृत्य, माणदेशी गजी नृत्य भक्तगण सादर करत असतात. अनोख्या परंपरेत धर्म जात विसरून सर्व ग्रामस्थ एकत्र येतात व महाभंडारा घालतात. पंचक्रोशीसह महाराष्ट्रातील भाविक भक्त त्याचा लाभ घेतात. या मंदिराची मालकी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांचे वंशज राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले व श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale यांच्या घराण्याकडे आहे. दरवर्षी राजघराण्यातील व्यक्ती बेलदेव मंदिरात दर्शनासाठी येतात. यंदा राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले यांनी बेलदेव महादेवाचे दर्शन घेऊन ग गजी नृत्याचा आनंद घेत पुरणपोळीचा आस्वाद घेतला. यावेळी बेलदेवच्या या आगळ्या वेगळ्या महाभंडाऱ्याचं महत्त्व आणि पुरणपोळीच्या प्रसादाविषयी ग्रामस्थांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
देव आवडीचा आवडीचा देव ग महादेव.
ही शिवकालीन परंपरा आहे. साधारण सर सात क्विंटल गहू, पाच क्विंटल तांदूळ, पाच क्विंटल डाळ, पाच क्विंटल गूळ असा हा पुरणपोळीचा पंचवीस क्विंटलचा स्वयंपाक असतो. आणि सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं ह्यात येऊन सर्व पार पाडतात. शिवकालीन परंपरा असल्यामुळं आणि छत्रपती उदयनराजेंच्या मसवा मालकीचं हे मंदिर असल्यामुळं त्यांच्या घरची सुद्धा इथं उपस्थिती असते.
नमस्कार, माझं नाव अर्चना शरद देवकर आणि आज अ, इथं बेलदेवाचा भंडारा या नावाने दरवर्षी असाच अ, गावकरी सर्व एकत्र येऊन हा प्रोग्राम साजरा केला जातो. आणि याचं एक वैशिष्ट्य आहे की जर पुरणपोळी हीच का पाहिजे आहे, तर एक वर्षी अ, लाडूचा नैवेद्य केलता, पण त्याच्यामध्ये सात्विकता नव्हती, कारण त्या महिलांनी बनवलेला तो अ, प्रसाद नव्हता. ह्या हजारो महिला एकत्र येऊन म्हणजे आणि चुलीवरच मेन म्हणजे गॅसवर पेक्षा चुलीवरच धू पूर्ण माळावरच्या रानामध्ये हे नैसर्गिक अ, जेवण भेटतंय. आणि
हा हुसेन, माझं नाव हुसेन शेख. हे सातशे वर्षापूर्वीची परंपरा आहे. इथं आम्ही सगळ्या समाजात लोक सगळ्या समाजात लोक येऊन आम्ही समागम्यानं सगळे मिळून हा, इथं भंडाऱ्याचं काम करतो आम्ही.
देवकर, मोही गावची रहिवाशी. इथं जी भंडारा चाललाय ना, ही आमच्या परंपरेनुसार भंडारा चाललेला असतो. चुलीवर स्वयंपाक असतो. आजकाल महिला चुलीवर स्वयंपाक करत नाहीत, पण कधी पण कुणी पण येऊन बघावं, इथं सगळा चुलीवर स्वयंपाक असतोय. इतका दूर इतकं माणसं असतात सगळे, पण सगळं व्यवस्थित होतं. बाहेरनं पण लोक येते ती प्रसाद घ्यायला.
फुलन त्र्यंबक देवकर. सकाळी आम्ही सात आठ वाजता आलो इथं अं, भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी. दरवर्षीच आमच्या गावचा भंडारा चांगल्या पद्धतीनं पोळ्याचा केला जातो.
शंभो हर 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 महादेव.